TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
नक्कीच एकटा आचारी स्वयंपाक करत नाही, सवंगडी मिळून करतात. मात्र त्या जेवणात मीठ किती, तिखट किती आदी टाकणारा मात्र एकच मुख्य आचारी असतो. त्याने योग्य प्रमाणात टाकलं की त्या जेवणाला टेस्ट येते, मग वाढपी वाढतो, असं सणसणीत प्रतिउत्तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांचे बंधू राजेंद्र पवार यांना दिले. दौंड येथे बुधवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डॉक्टर, वकील आणि पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी विविध प्रश्नांची परखड शब्दात उत्तरे दिली आहेत. पवार म्हणाले, आमदार रोहित पवार यांनी सध्या अजित पवार केवळ बारामती मतदारसंघात सभा घेत फिरतात अशी टीका केली होती. याबाबत त्यांना विचारले असता कोणी कुठे सभा घ्यावी हा ज्याचा त्याचा लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे. मला त्यांच्या टीकेला उत्तर द्यावं वाटत नाही. त्यांचे त्यांना लखलाभ, माझे मला लखलाभ. पत्रकारांनी उगाच आमच्या तेल ओतण्याचं काम करू नका, अशी टिप्पणी देखील त्यांनी यावेळी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.